नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की यश मात्र आता कावेरीवर खूप नाराज असतो आणि तो जेव्हा तिथून निघून जात असतो कावेरी त्याला अडवते, तुमच्या हाताला लागलेला आहे, तुम्ही थांबा, तुम्हाला त्रास होईल. इकडे मात्र यश तिचं काही ऐकायला तयार नसतो, परंतु तरीही कावेरी आपला साडीचा एक तुकडा फाडते आणि त्याच्या जखमेवर बांधण्याचा प्रयत्न करते. इकडे यश मात्र त्याचा हात झटकून घेतो आणि तो म्हणतो की ह्याची काहीच गरज नाही, परंतु कावेरी पुन्हा त्याला इथेच थांबायचं, हलायचं नाही इथून, मला कळतं आहे तुम्हाला किती त्रास होतो आहे. आणि ती मात्र पुन्हा एकदा त्याच्या जखमेवर पट्टी बांधण्याचा प्रयत्न करते आणि मनातल्या मनात ती कबूल करते की मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि कायम करत राहीन, परंतु मी कबूल करू शकत नाही, त्याबद्दल मला माफ करा. इकडे यशला मात्र तिच्या वागण्याचा काही अर्थ लागत नसतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कावेरी आरशासमोर उभी असते तेव्हा तिचं मन तिला सांगत असतं की तू तुझी कर्तव्य आठव, तू इथे कशासाठी आली होती आणि यशसाठी ही अमृताच योग्य आहे, त्यामुळे तू तुझी कर्तव्य आठव फक्त. त्यानंतर मात्र आता तिला चिकूबद्दलचं सगळं आठवतं आणि ती मात्र आता चिकूला यशच्या शेजारी झोपवते आणि मनातल्या मनात म्हणते की चिकूबद्दल फक्त तुमच्यावरच माझा विश्वास आहे, बाकी कुणावर नाही. त्यानंतर मात्र ती सुलक्षणाच्या पायाजवळ बसते आणि म्हणते की तुमच्या छायेमध्ये मला राहायचं होतं, पण आता मी इथे राहू शकत नाही. आणि असं म्हणून मात्र कावेरी घर सोडून जाते. दुसरीकडे आता चिकू यशच्या शेजारी झोपलेला असतो, परंतु तो खूप रडत असतो आणि आता चिकूच्या बाजूला मात्र एक साप असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.